नमो बुद्धाय, नमो धम्माय, नमो संघाय. सर्व श्रद्धावंत धम्म उपासक उपासिका यांच्याप्रती मंगलाची कामना. भगवान बुद्धाचा धम्म समजण्यासाठी बाबासाहेबांनी सांगितलेल्या दोन पुस्तकाचा अभ्यास करणे, वाचन करणे अत्यंत आवश्यक आहे. ते पुस्तकं म्हणजे बुद्ध आणि कार्ल मार्क्स आणि क्रांती प्रतिक्रांती. अनेक प्रकारचे गंभीर गंभीर विषय आहेत. त्यामधला एक विषय आहे पुनर्जन्म. पुनर्जन्मामध्ये आपल्या मनामध्ये अनेक प्रकारच्या शंका कुशंका निर्माण होतात, कारण मृत्यूनंतर काय होते हे सांगणे, हे समजणे साधारण मनुष्याच्या बुद्धीच्या पलीकडल्या ह्या गोष्टी असतात. म्हणून साधारण मनुष्याच्या मनामध्ये मिथ्यादृष्टी प्राप्त होते आणि खा प्या आणि मजा करा, मेल्यानंतर सर्व समाप्त होते अशी बुद्धी निर्माण झाल्यामुळे तो विहाराकडे येत नाही, धम्ममार्गाकडे येत नाही, दान पुण्य करत नाही आणि अनेक प्रकारच्या शंका कुशंका निर्माण केल्यामुळे स्वतःची श्रद्धा तो नष्ट करते आणि इतरांचीही श्रद्धा नष्ट करते. म्हणून आजच्या विषयामध्ये त्याप्रमाणे आपल्याला माहिती व्हावी म्हणून आजचा हा विषय घेतलेला आहे. बुद्ध आणि त्याचा धम्म या ग्रंथामध्ये जे प्रकरण आहे पुनर्जन्माचं, त्यामध्ये सर्वप्रथम बाबासाहेब प्रश्न करतात की भगवान बुद्ध पुनर्जन्म मानत होते काय? आणि लगेच ते त्याचं उत्तर देतात की होय, भगवान बुद्ध पुनर्जन्म मानत होते. तो पुनर्जन्म आपल्याला समजण्यासाठी बाबासाहेबांनी त्याचे दोन भाग केले, पुनर्जन्म कशाचा आणि पुनर्जन्म कोणाचा. हे दोन्ही प्रश्न एका जागी केल्यामुळे हा सर्व गोंधळ निर्माण झालेला आहे. म्हणून हे दोन्ही प्रश्न अलग अलग करून जर विचार केला तर भगवान बुद्ध आत्म्याला न मानणारे भगवान बुद्ध पुनर्जन्म कसा मानतात या प्रश्नाचं उत्तर सुटल्याशिवाय राहणार नाही. म्हणून सर्वप्रथम पुनर्जन्म कोणाचा, तर ज्याच्या चित्तामधले राग, लोभ, द्वेष हे नष्ट झाले, ज्याच्या मनातील इच्छा आकांक्षा समजले, ज्याचे सर्व संशय नष्ट झाले, असा व्यक्ती ज्याच्यामध्ये राग नाही, द्वेष नाही, मोह नाही, असा व्यक्ती पुनर्जन्म होत नाही. परंतु ज्याच्या मनामध्ये राग आहे, द्वेष आहे, मोह आहे, इच्छा आहेत, आकांक्षा आहे, ईर्ष्या आहे, अनेक प्रकारचे मळ ज्याच्या मनामध्ये, अंतर्मनामध्ये अजून शिल्लक आहेत, असा व्यक्ती, असा सत्व मृत्यू पावल्यानंतर पुनर्जन्म ग्रहण करते. दुसऱ्या गोष्टी, दुसऱ्या पद्धतीने जर सांगायचं झालं की हे जे चार महाभूत आहेत, मृत्यू पावल्यानंतर हे चार महाभूत नष्ट होत नाहीत. या विश्वामध्ये जे महाभूत आहेत, जसं हवा हवेमध्ये मिसळून जाते, पाणी हे पाण्यामध्ये मिसळून जाते, प्रकाश हा प्रकाशामध्ये मिसळून जाते आणि माती हे मातीमध्ये, पृथ्वीमध्ये मिसळून जाते. आणि हे त्या घटकामध्ये मिसळलेले चार घटक पुन्हा एकत्रित येऊन नव्या जीवनाची उत्पत्ती करतात. म्हणजे या घटकांचा पुनर्जन्म होतो. जो व्यक्ती मरण पावला तो व्यक्ती तसाच्या तसा जन्माला येणार नाही, पण त्याच्या शरीरातून मात्र जे चार घटक बाहेर पडले ते चार घटक, कोणतेही चार घटक एकत्रित येऊन नवा जन्म त्या ठिकाणी ग्रहण करू शकतात. म्हणजे हा घटकांचा जन्म होते, त्या मनुष्याचा जन्म होत नाही. परंतु ज्याच्या चित्तातले सर्व आशय, राग, लोभ, द्वेष हे सर्व नष्ट झाले, त्या व्यक्तीचा पुनर्जन्म होत नाही. आणि हे मळ, ज्याला आपण तृष्णा म्हणतो, हे तृष्णा नष्ट करण्याचा एकमेव मार्ग एकायनो मग्गो तथागत सम्यक संबुद्धांनी सांगितला, तो मार्ग म्हणजे आर्य अष्टांगिक मार्ग. आणि आर्य अष्टांगिक मार्ग तीन स्कंदामध्ये विभागलेला आहे: शील स्कंद, समाधी स्कंद आणि प्रज्ञास्कंद. जो श्रद्धावान उपासक उपासिका शिलावर आरूढ होऊन समाधीची भावना करतो, समाधीमध्ये परिपक्व होऊन जो प्रज्ञेच्या क्षेत्रामध्ये पाऊल ठेवतो, तो अनेक प्रकारचे आपले तृष्णेला शांत करू शकतो आणि असा धीरे धीरे निर्वाणगामी मार्गाकडे लागू शकतो. असा व्यक्ती धीरे धीरे का होईना, जर या धम्म मार्गाकडे जर तो लागला तर तो एक ना एक दिवस जन्ममरणाच्या फेऱ्यातून मुक्त झाल्याशिवाय राहणार नाही. हा भगवंताचा सद्धम्म आहे. पुनर्जन्माची व्याख्या फार कठीण असते, कारण मृत्यू पावल्यानंतर काय होते हे सांगणे फार अवघड असते. पण तथागत सम्यक संबुद्ध ते जाणतात. त्यांनी त्याचं फार मोठं विश्लेषण या ठिकाणी केलेलं आहे. जे अभ्यास करतात ते जाणतात, परंतु आपली त्यावरती श्रद्धा असणे अत्यंत आवश्यक आहे. आणि जो व्यक्तीची बुद्धधम्म संघावर श्रद्धा ठेवते आणि त्याच्या मनात पडलेल्या प्रश्नावर तो चिंतन करते, तर एक ना एक दिवस त्याला त्या प्रश्नाचं उत्तर सापडते. म्हणून बुद्ध धम्म संघावर शंका विशंका न करता बोधिसत्व बाबासाहेब आंबेडकरावर श्रद्धा ठेवून, तथागत सम्यक संबुद्धावर श्रद्धा ठेवून या धम्माचं जर प्रत्येकानं आचरण केलं तर प्रत्येक मनुष्य आपत्ती विपत्तीतून मुक्त होऊन सुख, शांती, वैभवाचा मार्ग तो प्राप्त करू शकते. आजच्या प्रसंगी तुम्हा सर्व लोकांच्या हितासुखासाठी पुनर्जन्माची अशी थोडक्यामध्ये मी व्याख्या केलेली आहे. अजून जे शिकले सवरले लोक आहेत त्यांनी पुन्हा अभ्यास करून ते चांगल्या प्रकारे त्या गोष्टीला समजू शकतात अशी मी तुमच्याबद्दल आशा करतो आणि सर्वांच्या प्रती मंगलाचा भाव निर्माण करून येथेच थांबतो. सर्वांचं मंगल हो, सर्वांचं कल्याण हो, सर्वांना सुखाचा मार्ग सापडो.